एकदा एका गावात एक गाढव राहत होता. तो अत्यंत चतुर आणि धीरजवान होता. एक दिवस त्याने जंगलात फिरताना एक शेतकरी पाहिला, जो आपल्या शेतात काम करत होता. शेतकऱ्याने गाढवाला पाहून त्याला आपल्या शेतात काम करायला बोलावलं. गाढवाने शेतकऱ्याला सांगितलं, मी काम करायला तयार आहे, पण तुमच्या शेतात काम करून मी केवळ थोडा चारा मिळवू शकेन. यासाठी तुम्हाला माझी एक अट मान्य करावी लागेल. शेतकऱ्याने विचारलं, ती अट काय आहे? गाढवाने उत्तर दिलं, मी जितकं काम करेन त्यातल्या त्यात तुम्ही मला चांगला पाण्याचा झरा दाखवावा लागेल. शेतकरी तयार झाला. गाढवाने मेहनत करून शेतात काम केलं आणि शेतकऱ्याने त्याला चारा आणि पाणी दिलं. या कथेतून शिकायला मिळतं की चातुर्य आणि योग्य अटीवर काम केल्यास यश मिळवता येतं. मेहनत आणि समजदारी यांचा संगम आवश्यक आहे. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा.